नमस्कार, मी श्वेता, श्वेता किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी मस्त नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर झटपट फक्त अवघ्या दहा मिनटात होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ पहा, मस्त अशी खमंग. तर आता आपण व्हिडिओला चालू करूया. खुसखुशीत आणि मस्त खमंग अशी रेसिपी आहे आणि दहा मिनटात कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी पटापट आपण बनवू शकतो अशी रेसिपी आहे ही. तर आपण आता खरोखर व्हिडिओला चालू करूया. तर इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हा दही आहे. दर दही मी बर्फ व्हायला ठेवलेलं म्हणून फ्रीजरमध्ये घट्ट झालं आहे ते आणि घट्ट करून घ्यायचं होतं मला, त्याच्यामुळे ह्या पदार्थाला खूप चांगली वेगळी चव येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप फुलतात, आपल्याला सोडा वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे फ्रीजरमध्ये मी दही ठेवलेलं, तर मी एक वाटी एवढं दही टाकलेलं आहे. आणि इथे चिली फ्लेक्स, मीठ, जिरं असं टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि मिरची मोठी मोठी कापलेली आणि कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही पाहिजे तर कढीपत्ता पण टाकू शकता याच्यामध्ये आणि वेगळ्या भाज्या पण टाकू शकता. तर इथे मी एक वाटी र रवा घेतलेला आहे. एक ह्याच वाटीने अजून अर्धी वाटी रवा घेणार आहे मी. तर पाण्याची मेजरमेंट त्याच्यानुसार बरोबर आहे. तर मी दीड वाटी एवढा रवा घेतलेला आहे. तर मस्त असं फिरवून फिरवून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे, ह्याच्यातच आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला घट्ट गोळा झाला पाहिजेत त्याच्यासाठी. तर मस्त असं फिरवून घेते. तर आपल्याला कधीही केव्हाही पाहुणे आले अचानक किंवा आपल्याला वाटलंच की काहीतरी वेगळा नाश्ता करावा, तर ही सोपी पद्धत आहे आणि घरगुती सामानामध्ये होऊ शकते. आपल्याला वेगळं काही आणायची गरज नाही आणि डॅशिंग आणि मस्त आहे. तर तुम्ही म्हणजे कसं पाहुण्यांसाठी पण खाण्यासाठी चांगलं आहे असं मला सांगायचं आहे. तर आता मी इथे घट्ट असा गोळा झालेला आहे. आता आपण पाच ते सहा मिनटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून देणार आहे.
तर पाण्याच पाण्याचे मेजरमेंट बरोबर झालेली आहे, नाही कमी नाही जास्त. तर इथे मी पाच ते सात मिनटासाठी ठेवून दिले आहे. आता पाच ते सात मिनटं झालेली आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि मळून घेऊया हे पीठ. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का तेही सांगा. तुम्ही कमेंट करत नाही एका पण व्हिडिओला माझ्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईक पण करत नाही, कमी करतात लाईक, शेअर पण करत नाही माझे व्हिडिओ. तर शेअर करत जा. तर हे आता सर्व आपण मळून घेऊया. हाताला मी तेल घेतलेलं आणि तेलाने मस्त असा गोळा करून घेऊ आपण छान असा. खूप असं घासून घासून मळायचं नाही आपल्याला, हे अलगद मळलं तरी हे होऊन जाते. खूप जोर जबरदस्ती करायची गरजच नाही. मस्त गोळा झालेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. घसा माझा खराब झालेला आहे सर्दीमुळे. तर असे मस्त गोळे करून घेऊ आपण आणि मध्ये त्याच्यामध्ये होल म्हणजे मेदूवडे बनवायचे आहेत आपल्याला. तर आपण नुसतं हाताने असं गोळा हे करायला गेलं, होल पाडायला गेलं तर होत नाही मंडळी, हे चिकटते हाताला, म्हणून आपण हे हाताला होत नाही आहे. मग आता आपण काय करायचं, तर वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि त्याच्यामध्ये होल पाडायचा. झालं की नाही छान. तर आता मंडळी आपण हे असे सर्व करून घेऊया. तुम्हाला एक दोन दाखवत आहे मी करून कसे करायचे ते. तर आपण हे आहे ह्याच्या वड्या पण पा करून आपण फ्राय करून खाऊ शकतो. मस्त राई जिऱ्याची फोडणी टाकायची आणि करायचं. तर मला मेदूवडे बनवायचे आहेत म्हणून मी मेदूवडे बनवत आहे. तर माझ्या मुलाला मेदूवडे आवडतात, तर आपण हे करून घेऊया. तर असे मी सर्व करून घे आहे, तुम्हाला दोन दाखवलेले आहे. आता मी हे सर्व बनवून घेते, त्यानंतर आपण पुढची तयारी. बघा किती मस्त असे झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर पण टाकू शकता, पण मी गाजर वगैरे काही टाकलेलं नाही आहे. तर आता आपण इथे फ्राय करून घेऊया. पहिला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण चार पाच टाकणार आहे, त्याच्यामुळे ते थंड होणार आहे तेल. मग आपण हे टाकून घेऊ आणि उलट उलटून पालटून आपण ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा गॅस मंद ठेवायचा आहे. मंद करून आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. कलर पण छान येतो आणि पहा तुम्ही कलर छान असा आलेला आहे. तर आपण असे सर्व उलटून पालटून फ्राय करून घेऊया. तर मंडळी, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकनही दाबा. बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. आणि शेअर पण करा. धन्यवाद.